हनुमान जयंती व्रत. चैत्र पौर्णिमा हा हनुमंताचा जन्मदिवस. या दिवशी पहाटे उठून श्रीरामप्रभूचे, सीतेचे आणि हनुमंताचे स्मरण करावे. शुचीभूत होऊन धूतवस्त्र परिधान करून व भाडी गंध लावून व्रताचा संकल्प करावा. त्यानंतर हनुमंताचे षोडशोपचारे पूजन करावे. वस्त्र म्हणून लाल कौपीन, गंध म्हणून केशरीयुक्त चंदन, मुंज गवताचे यज्ञोपवीत, केवडा, महेर, हजारा किंवा पिंपळी फुले अर्पण करावीत. साजूक तुपाचा दिवा लावावा. सुगंधी धूप लावावा. साजूक तुपात तळलेली अनारसे, मोदक किंवा नानाविध फराळाचे नैवेद्य अर्पण करावा. वाल्मिकी रामायणातील सुंदरकांड वाचावे. आरती, मंत्रपुष्प, क्षमाप्रार्थना, नमस्कार, नामजप, जयघोष झाल्यावर स्वतःच्या कल्याणासाठी व काल्पनिक कार्यसिद्धीसाठी विनंती प्रार्थना करावी. प्रार्थना प्रसाद वाटावा. या व्रताचरणे उपासकाचे मोठे कल्याण होते. त्याने आरंभिलेल्या कार्यात यश मिळते.